गोरगरीब पुन्हा लाखात नाही कोटीत तुम्हाला अंतरवालीत दिसत. बघा हे शब्द लिहून ठेवा तुम्ही, कोटीत. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्या लेकरावरती वाईट वेळ येऊ नये, आरक्षणापासून आपले लेकरं वंचित राहू नये म्हणून मराठा समाज ताकदीनं अंतरवालीत येणार आहे, ताकदीनं. लाखात नाही कोटीत तुम्हाला अंतरवालीत दिसते. किती मोठं काम झालेलं आहे, जे झालेलं आहे ते पुढेही होणार आहे. आणि जे आरोप करतायत, जे कोणी काय टीका करतायत, यांच्या वर्षाने सहा महिन्यांनी लक्षात येईल समाजासाठी प्रामाणिकपणानं मी किती करून ठेवलंय. हा, त्यामुळं तुमच्या आरोपाचा काही परिणाम समाजावर होणार नाही. या उपोषणाची तारीख आता डिक्लेअर झाली की या उपोषणात दिसत माझा मराठा समाज मला कधीच उघडा पडू देणार नाही. गोरगरीब पुन्हा लाखात नाही कोटीत तुम्हाला अंतरवालीत दिसते. बघा हे शब्द लिहून ठेवा तुम्ही, कोटीत पहिल्यांदा मराठी दिसणार आहेत. कारण सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्या लेकरावरती वाईट वेळ येऊ नये, आरक्षणापासून आपले लेकरं वंचित राहू नये म्हणून मराठा समाज ताकदीनं अंतरवालीत येणार आहेत, ताकदीनं. आणि हे पुन्हा एकदा देश बघणार आहे की मराठे आमरण उपोषणाला जे मला घेरायचा प्रयत्न केला गेलाय, मला जे उघडं पाडायचा प्रयत्न केला गेलाय, मला एकटं पाडायचा प्रयत्न केलाय, माझा समाज हे गावागावात सहन करत नाही. मी आता गावागावात जातोय. मी कालच तुमच्या डोंगरगावला होतो, बदनापूर तालुक्यातल्या आणि गेवराई तालुक्यातले राजपिंपरीला होतो. एकही माणूस शेताकडं माता माऊलीशिवाय गेलेला नव्हता, माता माऊल्यांसह. म्हणून माझा मराठा समाजाला मला एकटं पाडलेलं सहन होत नाही.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते Manoj Jarange Patil. Manoj Jarange Patil हे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आता पुन्हा एकदा आपण आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचं त्यांनी यावेळेस आता जाहीर केलेलं आहे. आणि हे जाहीर करत असताना त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की आता सरकार स्थापन झाल्याच्या नंतर अंतरवाली सराटी, ज्या ठिकाणी मराठा आरक्षण लढ्याचं केंद्रबिंदू हा अंतरवाली सराटी हे गाव झालेलं आहे, या गावामध्ये लाखोंच्या नाही तर कोटींच्या संख्येने समाज पुन्हा एकदा एकत्रित होणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये नुकताच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. उपमुख्यमंत्रीपदी राज्याचे पूर्वीचे पन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. तर अजितदादा पवार यांनी देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आज सकाळी किंवा आजपासून विशेष असं अधिवेशन महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात विशेष असं अधिवेशन बोलवण्यात आलेलं होतं. या अधिवेशनामध्ये जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांनी शपथविधी देखील घेतलेला आहे. मंत्र्यांचा देखील शपथविधी, जे संभाव्य मंत्री आहेत अशा संभाव्य मंत्र्यांचा शपथविधी देखील आगामी काळात पार पडणार आहे. पण तत्पूर्वी सरकार स्थापन झाल्याच्या नंतर, मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर आणि या दरम्यान मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे. आपल्या आरक्षण संदर्भी आपण महत्त्वाच्या भूमिका पार पाडाव्या, मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ओबीसी मधून आम्हाला आरक्षण पाहिजे अशी Manoj Jarange Patil यांची मागणी आहे. महाराष्ट्र सरकारने वेगळं असं आरक्षण हे मराठा समाजाला दिलेलं आहे, परंतु ते आम्हाला मान्य नाही असं Manoj Jarange Patil म्हणतात आणि ओबीसी मधूनच आपण आरक्षण मिळवणार यासाठी गेली दोन वर्ष ते लढा देत आहेत. या आधी देखील त्यांनी लढा दिलेला आहे, परंतु निवडणुकांच्या आधी हा लढा शिगेला पोहोचलेला होता. लोकसभा निवडणुकांमध्ये काही चित्र वेगळं दिसलं आणि विधानसभा निवडणुकांमध्ये चित्र हे वेगळं दिसलं. विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत असं यश मिळालेलं आहे आणि मोठ्या मॅजॉरिटीने महायुतीचं सरकार हे आता स्थापन होतं आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये विविध नेते मंडळी हे नव्याने सामील झालेले आहेत, नव्याने नवनिर्वाचित झालेले आहेत. काही नवीन नेते मंडळींना, आमदार मंडळींना मंत्रिपदी देखील त्यांची वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता Manoj Jarange Patil यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी लाखोंच्या नाही तर कोटींच्या संख्येने समाज एकत्रित होईल असं सरकारला इशारा दिलेला आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.